दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सायंकाळी पावणे आठ वाजेच्या दरम्यान सौ रेखा सिद्धेश्वर बिजली, वय तेहतीस, गृहिणी, राहणार मंत्री चंडकनगर, भवानीपेठ, सोलापूर या देवदर्शनावरून परतत असताना दीप हॉस्पिटलजवळ दोन अनोळखी युवकांनी त्यांच्या गळ्यातील पंधरा ग्रॅमचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीनं हिसकावून मोटारसायकलवरून पळ काढला. या घटनेने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात भारतीय दंड विधान संहिता दोन हजार तेवीस नुसार कलम तीनशे नऊ चार तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. त्यानंतर मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी रूपाभवानी मंदिर रस्त्यावर सापळा रचून संशयित आरोपी हनुमंत रामचंद्र बोडके, वय बावीस, राहणार पाथरूड, धाराशिव व नागेश उर्फ नागनाथ दयाप्पा पाटोळे, वय तेवीस, राहणार सांगली, सध्या धाराशिव यांना अटक करण्यात आली. तर त्यांच्याकडून यामा हेफझेड काळी मोटारसायकल किंमत एक लाख, पंधरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र किंमत सत्तर हजार व विवो कंपनीचा मोबाईल किंमत दहा हजार असा एकूण एक लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या यशस्वी कारवाईत पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश केडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यासोबतच सायबर पोलीस स्टेशनचे अधिकारी प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनीही तांत्रिक मदत पुरवली.